नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे सोयाबीन पिकामधील टाबोलीचा वापर कधी करायला पाहिजे, याच्याविषयी मी आज बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, टाबोली पिकामध्ये टाबोलीचा जे स्प्रे आहे ते आपल्याला पिकामध्ये कधी घ्यायचं आहे? तर बरेच शेतकरी काय करतात यावर्षी, सोयाबीनची अतिरिक्त वाढ झाली का मार टाबोली असं बरेच शेतकरी करतात. परंतु टाबोलीचा योग्य वापर हे त्या पिकाच्या फ्लावरिंग अवस्थेमध्ये म्हणजे साधारण 1 ते 5% फुलं असते तेव्हा त्याचा वापर आपण करायचा आहे. बरेच शेतकरी तर काय करायले की पिकाची अतिरिक्त वाढ होत आहे म्हणून टाबोलीचा वापर बरेच शेतकरी करत आहे. परंतु टाबोली जर आपण वापरलं तर साधारण 12 दिवस पीक एकदम लॉक झाल्यासारखं होते आणि पिकाची शाकी वाढ आहे ते एकदम स्टॉप होते आणि जे फुटवे काढणार आहे आपलं पीक फक्त त्या ठिकाणी फुटवेच फक्त आपल्याला दिसेल, परंतु झाडाची हाईट जी आहे ते आपल्याला लॉक झालेली दिसते. परंतु टाबोलीचा योग्य वापर हे आपण 5 ते 10% जर फुलावस्थेमध्ये जर केला तर त्याचा आपल्याला फायदा जे आहे ते फुल धारण्यासाठी होईल. कारण की टाबोली हे एक फ्लावरिंग हार्मोन्स आहे, त्याच्यामुळे त्याचा वापर जे आहे ते आपण फुलधारणा म्हणजे साधारण 1 ते 5% फुल अवस्थेमध्ये त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. कारण की टाबोली हे PGR आहे आणि PGRचा वापर आपण चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर करायचा नाही, कारण की बरेच शेतकरी फक्त हाईट थांबवण्यासाठीच त्याचा वापर करत असतात. परंतु टाबोली एक फ्लावरिंग हार्मोन्स आहे आणि ज्या पद्धतीने फ्लावरिंग हार्मोन्स आहे तर त्याच पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. उलट्या सुलट्या पद्धतीने टाबोलीचा वापर करायचा नाही. जर आपल्याला फुटवा जर पाहिजे असेल तर आपण 12-61-0 किंवा बायोविटा एक्स असा आपण साधारण 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान आपण पिकामध्ये घेऊ शकतो. टाबोलीसोबत आपल्याला काय काय घेता येईल, तर टाबोलीसोबत आपल्याला एक कीटकनाशक त्याचबरोबर एक बुरशीनाशकसुद्धा घेता येईल. कोणतंही कॉम्बिनेशन घेताना सुरुवातीला त्याचं कॉम्बिनेशन चेक करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला फवारणीसाठी ते वापरायचं आहे. 2 किंवा 3पेक्षा जास्त कॉम्बिनेशन शक्यतोवर घेऊ नये, कारण की त्याला फ्लावरिंगला कसल्याही प्रकारचं डिस्टर्ब होऊ नये आणि फुलगळ होऊ नये यासाठी केवळ 2 किंवा 3, जास्तीत जास्त 3 एवढंच कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि भर फुलामध्ये सुद्धा आपल्याला टाबोलीचा वापर करायचा नाही. साधारण 1 ते 5% फुलधारणा म्हणजे साधारण 40 ते 45 दिवसाच्या दरम्यानमध्ये आपण टाबोलीचा स्प्रे या ठिकाणी घेऊ शकतो. मार्केटमध्ये तुम्हाला बरेच असे PGR मिळतील, त्याच्यामध्ये चमत्कार असेल, लिहोसिन असेल, कल्टार असेल किंवा असे विविध प्रकारचे तुम्हाला PGR मिळेल. परंतु टाबोली हे एक फ्लावरिंग हार्मोन्स आहे. बाकीचे जे तुम्हाला PGR मिळतात ते फ्लावरिंग हार्मोन्स नाहीत, फक्त पिकाची वाढ नियंत्रित करण्यासाठी त्याचा वापर केला जातात.
टाबोलीसुद्धा पिकाची वाढ थांबते, परंतु टाबोली हे एक फ्लावरिंग हार्मोन्स आहेत, हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे, कारण की त्याचा वापर फक्त आपल्याला 1 ते 5% फुलधारणा अवस्थेमध्ये करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे. चुकीच्या पद्धतीने त्याचा वापर करू नका, कारण की पिकाला शॉकसुद्धा लागू शकते. तर योग्य वेळी योग्य फवारणी आपल्याला घेण्याची गरज आहे. टाबोलीचा वापर फक्त पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर अशा ठिकाणी फक्त आपल्याला वापर करायचा आहे, ते पण 1 ते 5% फुलधारणाच्या अवस्थेमध्येच. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या टाबोलीचा वापर ही पिकामध्ये घ्यायचा नाही. तर माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायचं आहे नक्की. आणि चॅनलवर जे शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना सांगत असतो. धन्यवाद.